अवैध गर्भपात करण्यासाठी थेट अमरावती येथून गर्भपाताच्या गोळ्यांबरोबरच गुंगीकारक औषधी असलेल्या बटन गोळ्या आणि सेक्स पॉवर वाढविणाऱ्या गोळ्या जालण्यात येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईनंतर समोर आली आहे या प्रकरणात अमरावती येथील पुरवठादार कपिल साहू याला स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी नुकतीच अटक केली आहे जालना शहरात नशेच्या गोळ्या विकण्याचं प्रमाण वाढलंय त्या बटन गोळ्यांची विक्री करणाऱ्या दोन मेडिकल चालकांविरोधात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी सात सप्टेंबरला कारवाई केली होती त्यानंतर याच प्रकरणात आता पोलिसांनी अमरावती येथील औषध पुरवठादार कपिल साहू यांना देखील अटक केली आहे अमरावती येथून जालना शहरात अवैध गर्भपात करण्यासाठी गर्भपाताच्या गोळ्या नशेच्या गोळ्या तसेच पुरुष उत्तेजना वाढविणाऱ्या गोळ्या येत असल्याचा धक्कादायक ये प्रकार या तपासात समोर आला आहे या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी संतोष बाळासाहेब जाधव दर्शन मेडिकल जालना राहुल भागाजी गायकवाड विराज मेडिकल जालना आणि उद्धव शिवाजी पठारे तसेच सागर आठवले अकोला यांना ताब्यात घेतलं होतं त्यानंतर पोलिसांनी आता अमरावती येथील पुरवठादार कपिल साहू याला देखील ताब्यात घेतलं या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी आठ लाख अठरा हजार चारशे रुपयांचा औषधी साठा जप्त केलाय दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखेला माहिती मिळाली की भोकरदन नाका परिसरात काही इसम नशेच्या गोळ्याची बेकायदेशीररित्या विक्री करतायत म्हणून सदर बातमीवरून माननीय पोलीस अधीक्षक सर श्री बन्सल सर अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर सीटीएसडीपीओ श्री कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबी टीम स्थापन करून सदर बातमीची खात्री करण्यासाठी पथक रवाना करण्यात आले सदर पथकला अलतम शेख निसर नावाचा व्यक्ती भोकरदन नाक्याच्या मस्जिदच्या मागे नशेच्या बेकायदेशीर विकताना मिळून आला त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता दोन मेडिकल नावे सांगितली संतोष बालासाहेब जाधव लक्कडकोट आणि राहुल भागाजी गायकवाड यांच्याकडे जाऊन विचारपूस केली असता त्यांना सप्लाय करणारा उद्धव शिवाजी पटारे नावाच्या पर व्यक्ती परत ताब्यात घेतला व त्याच्या घरून जवळपास अल्प्रा झोलम नावाच्या नाश्याच्या गोळ्या तसेच गर्भ गर्भपाताचे किट तसेच आपलं पुरुषांचे सेक्स वाढवणाऱ्या गोळ्या असा बेकायदेशीर आठ लाख अकरा हजार रुपयाचा मुद्देमाल त्याच्या घरी मिळून आला सदरील मुद्देमाल जप्त करून पोलीस स्टेशन सदर बाजार येथे गुन्हा दाखल करण्यात आला त्या संदर्भाने आरोपीची विचारपूस करून सप्लाय कुठून झाला त्याबाबत विचारपूस केली असता अकोला येथील सागर आठवले सप्लाय अटक केली व त्याच्या पीसीआर करून पुढील सप्लायर अमरावती येथील कपिल साहू याला ताब्यात घेतलेले आहे सध्या कपिल साहू मान्य न्यायालयात दाखल पी सीआर साठी पाठवण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पोलीस करीत आहेत एलसीबीचे पी आय चे पीआय करीत आहेत बिलकुल आणखी यांचे मूळ सप्लायर पर्यंत आपण चौकशी करून त्यांचा जो मूळ सप्लायर आहे तिथपर्यंत जाण्याचा पोलिसांचा प्रयत्न आहे त्यासाठी आपण आरोपीचा पीसीआर घेत आहोत आतापर्यंत त्याच्यात सहा रुपये अटक केलेले आहे एन टीव्ही न्यूज मराठी अमरावती